निर्माण सेना धरणे आंदोलन वाडा, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका खंडेश्वर नाक्यावर आम्ही आहोत आणि नक्कीच मनसेचे आंदोलन आहे, धरणे आंदोलन आहे. महाराष्ट्र निर्माण सेना, विद्यार्थी सेना तेवढ्या ताकदीने उतरलेली आहे आणि इतर लोकांना सुद्धा, नागरिकांना सुद्धा आव्हान केलं आहे, कारण रस्ता ही एक मोठी समस्या आहे वाडा भिवंडी रोड. महाराष्ट्र निर्माण सेनेचे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे आमच्या समवेत आहेत. धरणे आंदोलन ही मनसेची स्टाईल फार कमी प्रमाणात पाहायला मिळते. मनसेची स्टाईल इतर माध्यमातून तुमची सुद्धा वाडा तालुक्याने बघितलेली आहे. मग खाद्यपदार्थांची विक्री चुकीचा असो, त्यावेळेस त्यांना तुम्ही कान धरून उठबशा काढायला लावलेले आहेत. त्यानंतर PWचे अधिकारी असो, गणपतीमध्ये खड्डे भरायलाच लावलेले आहेत. महाराष्ट्र निर्माण सेना तेवढ्या ताकदीने पुढे मात्र जाते. बाळासाहेबांची आठवण जेव्हा जेव्हा होते तेव्हा मनसेकडे सुद्धा तेवढंच बघितलं जातं, कारण आक्रमक नेता म्हणून राजसाहेब ठाकरेंकडे पाहिलं जातं. वाडा तालुका एक भ्रष्टाचार तालुका, खराब रस्ते आणि या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय वाडा भिवंडी रोडवर, लोक म्हणतायत, काय म्हणाल?
आम्ही जवळजवळ 5 वर्ष आंदोलन करतो. एक वर्ष आम्ही खासदार आमदारांचे फोटो खड्ड्यांमध्ये लावले. त्याच्यात एक PWD अधिकाऱ्याला आम्ही खड्ड्यामध्ये बसवले होते. यावर्षी आम्ही बोट म्हणजे आपली बोट सोडली होती, एवढा खड्डा होता, म्हणजे डोका भरून खड्डा होता. आमच्या आक्रमक आंदोलनं झाली, पण एकदा आज आमचे PB साहेब असतील, समीर मोरे साहेब असतील, भाविक साहेब असतील, मी सांगितलं आजचा दिवस एक गांधीगिरीने आम्ही आंदोलन करतो. उद्यापासून मनसे काय आहे ते ह्या PWDच्या अधिकाऱ्यांना नक्कीच कळेल.
या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे वाडा तालुका अध्यक्ष कांतिकुमारजी ठाकरे आमच्याजवळ जोडले होते की आज आम्ही गांधीगिरीने करतोय, आम्ही कायदा जाणतोय, आम्ही कायदा पाळतोय, परंतु या ठिकाणी शेकडोच्या कोटीचे मात्र भ्रष्टाचार झालेले ते उघड झालेच पाहिजेत. रस्ता अधिकारी बांधकाम खातं याकडे तेवढ्या ताकदीने पाहिल का की पुन्हा एकदा मनसेकडनं ज्या अपेक्षा आहेत त्या मात्र फोल ठरतील का, याकडे सुद्धा नजर असतील. पण राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानं या ठिकाणी मनसे सैनिक सुद्धा पेटून उठलेले आहेत आणि आव्हान करतायत की सगळ्यांनी साथ द्या, नाहीतर उद्यापासून या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेना शांत बसणार नाही. मनसे अध्यक्ष कांतिकुमार ठाकरे यांनी मात्र म्हटलेलं आहे. पाहत रहा, ऐकत रहा MASHAL न्यूज नेटवर्क. धरणे आंदोलन वाडा पालघर खंडेश्वर नाका वाडा. मी पत्रकार सूरज पाटील, MASHAL न्यूज.